सध्या राज्यात नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद शिगेला पोचला असताना भाजपाने भंडाऱ्यात भाकरी फिरवली आहे. संजय सावकारेंची अचानक पालकमंत्री पदावरून उचलबांगडी करून पंकज भोयर यांची भंडाऱ्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती केली आहे. भाजपच्या या निर्णयानं मात्र जिल्ह्याच्या राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. नेमकं असं का घडलंय ज्यामुळे सावकारेंची पालकमंत्री पदावरून उचलबांगडी केली गेली? या सगळ्या राजकारणाची इनसाइड स्टोरी नेमकी काय आहे समजून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Bhagyashree, आपण पाहताय bakharlive. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण संजय सावकारे यांचा थोडक्यात राजकीय प्रवास समजून घेऊ. त्यांचा जन्म 11 डिसेंबर 1969 ला भुसावळ इथं झाला. त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केलाय. ते एक वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून तर 3 वेळा भाजपामधून आमदार झालेत. तर याआधी जळगाव जिल्ह्याचे ते पालकमंत्री म्हणूनही त्यांनी काम केलंय. दरम्यान आता त्यांचं डिमोशन झालंय, कारण महायुती सरकारनं अचानक भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बदलण्याचा निर्णय घेतला. भाजपचे नेते आणि राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे हे भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री होते. मात्र सोमवारी रात्री अचानक भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बदलण्यात आल्याचा शासन आदेश जारी झाला आणि गृहराज्यमंत्री पंकज भोयर हे आता भंडारा जिल्ह्याचे नवे पालकमंत्री असतील. तर संजय सावकारे यांचं एक प्रकारे हे डिमोशन करण्यात आलं असून आता त्यांच्याकडे बुलढाणा जिल्ह्याच्या सहपालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. संजय सावकारे यांचे डिमोशन का करण्यात आलं याचीही चर्चा रंगली. भंडाऱ्याचे पालकमंत्री बदलण्याचा शासन आदेश सोमवारी रात्री राज्याचे उपसचिव दिलीप देशपांडेंनी काढला. या निर्णयामागे भंडाऱ्यात संजय सावकारे यांच्याबद्दल असलेली तीव्र नाराजी कारणीभूत असल्याचं आता सांगितलं जात आहे. संजय सावकारे हे भंडाऱ्याचे पालकमंत्री असले तरी ते फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीलाच तिथे येत असत. जिल्हा नियोजनाच्या आढावा बैठका व्यतिरिक्त जिल्ह्यात ते फारसे फिरकत नव्हते. त्यामुळे नागरिकांच्या अनेक समस्या प्रलंबित होत्या. या सगळ्यामुळे भंडाऱ्यातील नागरिकांकडून आम्हाला स्थानिक पालकमंत्री हवा अशी मागणी जोर धरू लागली. त्यामुळे संजय सावकारे यांची उचलबांगडी करून त्यांच्या जागी पंकज भोयर यांना भंडाऱ्याचे पालकमंत्री म्हणून नेमण्यात आलं असा अंदाज आता आहे. पंकज भोयर हे लगतच्या वर्धा जिल्ह्यातील आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनही सरकारनं पंकज भोयर यांच्यावर भंडाऱ्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी दिल्याचंही बोललं जात आहे. दरम्यान पालकमंत्री सावकारे यांची तडकाफडकी उचलबांगडी नेमकी का केली गेली त्याची काही कारणं आहेत, ती आधी आपण समजून घेऊ. एक म्हणजे पालकमंत्री सावकारे म्हणून ते पूर्ण काळ कधीच उपलब्ध नसायचे अशी त्यांच्याबद्दलची तक्रार होती. केवळ 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीच्या झेंडावंदन प्रसंगी ते भंडाऱ्यात येत होते. भंडाऱ्यात निर्माण झालेल्या पूर परिस्थितीनंतरही ते भंडाऱ्यात आलेच नव्हते. पालकमंत्री म्हणून त्यांनी कुठलीही जबाबदारी त्या परिस्थितीत स्वीकारली नाही. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमध्ये पालकमंत्र्यांच्या विरोधात प्रचंड रोष निर्माण झाला.
पालकमंत्री सावकारे हे जिल्हा विकासाबाबत ठोस निर्णय घेण्यात सक्षम ठरले नाहीत. पालकमंत्री सावकारे हे जळगाव इथून येत होते. भंडाऱ्यात वेळ देण्यात ते कमी पडले आणि त्यामुळेच शिंदेच्या शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांची जिल्ह्यात हळूहळू ताकद वाढायला सुरुवात झाली. आगामी नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाची ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं पंकज भोयर यांच्यावर ही जबाबदारी आता सोपवण्यात आल्याचीही चर्चा आहे. दरम्यान आमदार नरेंद्र भोंडेकर म्हणाले की भंडाऱ्याचे पालकमंत्रीपद सोडण्यासाठी मंत्री संजय सावकारेंवर दबाव होता. मागील 10-15 दिवसापासून हे मी ऐकत होतो की स्वतः पालकमंत्रीच संजय सावकारे हे भंडारा सोडण्यास इच्छुक होते, कारण त्यांना थोडाफार त्रास होत होता. काय त्रास होता याबाबत मी खोलात जाणार नाही, परंतु हे पद सोडण्यास इच्छुक ते होते असा आरोप त्यांनी यावेळी केला. त्यांनी 2-3 वेळेस पद सोडण्यासाठी आग्रही केला होता. मला भंडारा नको, मला इकडे त्रास होतोय किंवा मला माझ्या जवळच्या जिल्ह्यात द्या असं ते म्हणत होते. त्यांनी आग्रह केल्यामुळे कदाचित बदल झाला असेल असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. त्यामुळे भंडाऱ्यात नेमकं काय झालंय, त्यांना पालकमंत्री पदावरून पायउतार का व्हावं लागलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येत्या काही दिवसात मिळतीलच. पण तोपर्यंत एकूणच या सगळ्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.